होते.
तुम्ही राज्यात
आज भगीरथ भालकेंनी घेतली इथं सभा. भगीरथ भालकेंना परत एकदा काँग्रेसकडनं बळ दिलं जाणार आहे का?
नाही, आता शेवटी लोकसभा म्हणून त्यांनी एक मोठा निर्णय भालके गटाने घेतलेला आहे.
महत्वाचं आहे.
आम्ही त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या चर्चा प्रणितीताई शिंदेसाहेब आम्ही मिळून त्यांच्या बाबतीत पुढच्या भविष्यकाळातल्या चर्चा आम्ही करू, ते आत्ताच सांगणं संयुक्तिक राहणार नाही.
सर, तुम्ही महाविकास आघाडी बोलताय, पण महाविकास आघाडीमध्ये आज ज्या तुम्ही आता जे स्टेज, राजकीय स्टेज आहे प्रणिती शिंदे यांचं, पण आज जे स्टेज झालं त्याच्यामध्ये महायुतीमधून शरद पवार गटातून एकही कोणी दिसून आलं नाही आहे महाविकास आघाडीतून.
नाही, नाही, महायुती नाही, महाविकास आघाडी. त्यामुळं मुळात काय, सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मेळावे होतात, सगळीकडे होतात. शिवसेनेचा वेगळा मेळावा होतो, ज्या त्या गटाचे वेगवेगळे मेळावे होतात, त्यामुळे तसा काय अडचण नाही. शेवटी प्रवाह कुठं, चंद्रभागा कुठं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रवाह सगळा जो जाणार आहे तो शेवटी काँग्रेसकडेच जाणार आहे.
ओके,
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवार आयात करावं लागले यंदाच्या वर्षी.
नाही, तेच पहिलं अपयश आहे. म्हणजे उमेदवार आयात करायला लागले, इथनं अपयशाची सुरुवात आहे की त्यांना सोलापूर मतदारसंघातला उमेदवार त्या ठिकाणी देता आलं, ही अपयशाची सुरुवात आहे.
किती लाखाचं लीड मिळेल प्रणितीताईंना?
नाही, आम्ही सांगितलं, सगळे लोकच सांगतात आता 2.5 लाखाच्या पुढे जाईल.
धन्यवाद, धन्यवाद.